हाय फ्रेंड्स, तर आजच्या या व्लॉगमध्ये मी रविवारचा दिवस आणि रविवारचा दिवस मी आठवडाभराची कशी तयारी करून ठेवली, सोबतच ग्रॉसरी आणायला गेली आणि ग्रॉसरी आणायला गेल्यानंतर दिवाळीनिमित्त मार्केटमध्ये काय काय आलेलं आहे हे सुद्धा मी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. तर दिवस आहे रविवार आणि म्हणजेच कालचाच हा व्लॉग आहे. तर रविवार म्हटलं की आमच्याकडे आठ वाजताशिवाय सकाळच होत नाही, कारण इतर दिवशी सहा वाजता उठावं लागते, मुलीची शाळा असते. पण रविवारला कुणालाच असं नसते की लवकर उठ वगैरे, असं आठ वाजेपर्यंत राहतं सगळे झोपून. तर मी उठली, झाडझूड काढलं आणि त्यानंतर मी गेली भाजी आणायला, कारण माझ्याकडे भाजीपाला काहीच नव्हता. तर नऊ वाजलेले आहेत आता आणि भाजी आणलेली मी आहे. आणि भाजी म्हणजे बेसिक आणून ठेवते मी घरी जास्त, आणि इतर ज्या भाज्या असतात त्या फक्त एक दोनच आणते. फक्त जे बेसिक असते भाज्यांचं, जसं आलू, कांदे आणि टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण, सांबार वगैरे ह्या ह्या गोष्टी मी जास्त भरून ठेवते. बाकी जे भाज्या असतात त्या तर आपण वेळेवर काही पण असं बनवू शकतो. तर ह्या बेसिकच भाज्या नव्हत्या माझ्याकडे काहीच. आणि आता सकाळच झाली, म्हटलं हजबंडला वेळ होता, वेळ म्हणजे काय, रविवार होता, सगळ्यांना सुट्टी होती. म्हटलं चला भाजी भाजी घेऊन येऊ द्या. आणि सोबतच ना आज मला ग्रॉसरी शॉपिंग करायलासुद्धा जायचं होतं, त्यामुळे सकाळची कामं पटकन आवरायची होती. आणि रविवार म्हटलं जर नाश्ता आणि जेवण असं वेगवेगळं बनवतो म्हटलं तर कसं खूप वेळ होऊन जाते. त्यामुळेच विचार केला की जाऊ द्या, नाश्ता आणि जेवण वेगळं बनवण्यापेक्षा सर्वांच्या आवडीचं आपण काहीतरी आज बनवूया. रात्रीचे भांडेसुद्धा आव लावायचेच होते, तसेच होते ठेवून. आणि आल्या आल्या भाजीपाला व्यवस्थित ठेवून दिला. आलू दिसले माझ्या मुलीला, तिने म्हटलं की मम्मी फ्रेंच फ्राईज बनवून दे. तर इथे मी छान आलू कापून घेतले थोडे, त्याला हलकेसे बॉईल केले, त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घातलं, चिली फ्लेक्स, ओरिगॅनो वगैरे घातलं आणि तिला छान मस्त क्रिस्पी असे बनवून दिले. त्यानंतर मी इथे आलू पराठेच बनवून घेतले आहे, कारण आलू पराठे सर्वांनाच आवडतात आणि जेवण आणि नाश्ता एकत्र होऊन जातो आणि आवडीने सगळे खातातच. तर सर्व पराठे इथे मी करून ठेवलेले आहे आणि पराठ्यांसोबत खाण्यासाठी दहीसुद्धा मी इथे तयार करून ठेवलेलं आहे. थोडं मीठ वगैरे घालून तयार दही तयार करून ठेवलेलं आहे. बस एवढेच पराठे करायचे, बाकीचे ठेवून देते. सोबतच इथे माझे कपडेसुद्धा धुवून झालेले आहे, कपडेही मला वाळू टाकून द्यायचं आहे. त्यानंतर मला लगेच निघायचं आहे ग्रॉसरी घेण्याकरिता. तर आता दीड पावणे दोन वाजलेले आहेत आणि सगळे कामं आवरून छान तयारी करून मी आता निघत आहे ग्रॉसरी घेण्याकरिता. एरवी मी कशी ना ग्रॉसरी घ्यायसाठी रात्री म्हणजे संध्याकाळला वगैरे जाते, पण आज विचार केला की नाही, लवकर सगळं आटपून लवकर जायचं हो, कारण आल्यानंतर थोडंसं आरामही व्हायला पाहिजे, नाहीतर मग लगेच काय होतं ना की सायंकाळचं स्वयंपाकाचं पण येऊन जातं. तर इथे मी ना दिवाळीसाठी मला जे डोरमॅट आहे ते घ्यायचं होतं. तर इथे मी डोअरमॅटच बघत आहे. तर ह्या दोन हे मला आवडले, पण यामधला कलर कोणता घेऊ हजबंडला विचारत होती मी. सोबतच ना आज रवि म्हणजे रविवार होता, त्यामुळे ना DMartमध्ये भरपूर जास्त गर्दी होती आणि सोबतच म्हणजे जिथे धान्य वगैरे घेतात ना त्या साईडला तर खूप जास्त होते, ट्रॉली फिरवायलाही जागा नव्हती. जे सण असतील त्या सणानिमित्त DMartला त्या त्या वस्तू छान येतात आणि दिवाळी आहे आता, तर दिवाळीनिमित्तसुद्धा इथे खूप छान वस्तू आल्या होत्या. तर आधी जे दूध दही वगैरे लागतं ते सगळं श्रीखंड वगैरे घेऊन घेतलं आम्ही आणि त्यानंतर मला थोडं दिव्यांची शॉपिंग करायची होती. दिवे वगैरे कसं ना मी आधी जेव्हा लागलं म्हणजे दिवाळीच्या आदल्या दिवशी वगैरे जायची आणि दिव्यांची किंवा रांगोळींची इतर सगळ्या गोष्टींची शॉपिंग करून यायची. पण यावेळी ना मी कोराडीला गेली होती, आमच्याकडे कोराडी देवी मंदिर आहे, तिथे गेली तर तिथनं मी रांगोळी वगैरे इतर काही ज्या गोष्टी असतात ना लागतात त्या सगळ्या घेऊन आली. आणि आली तर मग मला जास्त काही घ्यायचं होतं, फक्त दिवेच लागत होते. तर म्हटलं चला DMartला आलेलं आणि छान दिवे होते, क्वालिटी वगैरे दिव्यांची खूप छान होती, कलरफुल दिवे आणि जे कॅन्डल वगैरे होत्या त्या पण खूप छान होत्या. तर मी सिम्पल हे दिवे जे आहेत फोर्टी नाईन रुपीजला दहा पीस होते, हे दोन पॅकेट घेतले. हे बघा फोर्टी नाईन रुपीजला दहा पीस आहे आणि कलरफुल आहे तिथे, पण माझ्या दृष्टीला कसं आता दिवाळीच्या सुट्ट्या वगैरे लागतात ना त्यावेळी मग तीच घरी त्या दिव्यांना कलर वगैरे करत असते. तर म्हटलं जाऊ दे, त्यांच्याही मागे काही कामं पाहिजे, त्यामुळे प्लेन दिवे घेतले मी. आणि सोबतच ना इथे डिनर सेट किंवा जे म्हणजे भरपूरशा अशा ज्या वस्तू आहेत त्या छान छान होत्या. आणि पूजेचंही काही सामान मला घ्यायचं होतं, जसं अगरबत्ती वगैरे, पण मला ना इथे कळतच नव्हतं की कोणती अगरबत्ती घेऊ आणि मला छान सुगंधित अगरबत्ती पाहिजे होती. तर मी तेच बघत होती आणि यांना विचारत होती कोणती घेऊ म्हणून, तर मला तेवढं काही कळत कळलंच नाही. तर मग जे माझ्या हातात पॅकेट पाहिलं तेच घेऊन घेतलं मी. त्यानंतर काही पाहिजे असो की नसो, पण एक चक्कर मी या साईडला मारतेच की नवीन काय आलेलं आहे. तर इथे आली कप्स वगैरे पण छान होते. तर हजबंड म्हणत होते की घे ना यातले कप्स, हे छान आहेत, ते छान आहेत, घे म्हणून. तर पण मी म्हटलं नको बाबा आता नको, कारण घरी इतकं जास्त झालेलं आहे की त्या क्रॉकरी युनिटमध्ये जागाच नाही आहे आता. तर मी म्हटलं नाही, तिथल्या काही वस्तू कमी करील, नंतर घेऊ आपण पुढल्या वेळी, आता काही गरज नाही आहे कपांची वगैरे. पण इतके छान कप होते, छान होते. आणि माझं आवडतं सेक्शन म्हणजे इथलं हे असतं, हे मला जे कंटेनर वगैरे आहे ते बघायला आणि ते घ्यायला खूप आवडतं. तर नवीन काही कंटेनर आहे का मी तेच बघत होते. पण आता घरी इतके जास्त झालेले आहे कंटेनर की त्यातलेच काही असे रिकामे राहतात. हे आवडले मला, छोटे छोटे छान होते, पण स्वतःला मी कंट्रोल केलं की नाही आता नको म्हणून.
तर ग्रॉसरी घेऊन झालं आणि घरी आली आणि घरी आल्यानंतर जे फक्त डिटर्जंट वगैरे किंवा जे काही फुटणारं सामान ते काढलं आणि फक्त जे फ्रीजमध्ये ठेवायचं ते काढून ठेवलं, बाकीचं काहीच न ठेवता मी चार वाजता साडेचारला वगैरे झोपून गेली. आणि झोपल्यानंतर आता वाजलेले आहे सहा, सहा वाजता उठलेली आहेत आणि आता इथं चहा ठेवत आहे. तर हजबंडचं तेच माझ्याशी बोलणं सुरू आहे की स्वयंपाकात काय करणार आहे म्हणून, कारण ते म्हणजे मूवी बघत होते, तर स्वयंपाकात काय करणार आहे. तर मी म्हटलं सांग म्हणजे तुमच्या आवडीचं बनवते बा म्हणून, आज जे खायचं असेल ते आणा असं मी त्यांना म्हणत होती. तर ते म्हण बोलले की आज नॉनव्हेज बनवायचं का आपल्याकडे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल ना. तर मुद्दामूनच मी दुपारला ग्रॉसरी आणायला गेली होती, कारण असं बरेचदा झालेलं आहे की सायंकाळला मी जाते आणि मग एकदम रात्री येते आठ नऊ वाजता, मग तिकडनं आल्यानंतर स्वयंपाक करा, मग ते म्हणजे कंटाळा आल्यासारखं वाटते. तसं पण माहिती आहे का एवढी गर्दी होती की मी आल्यानंतर थकूनच गेली आणि मी झोपूनच गेली. इतकी छान झोप लागली ना, आणि झोपूनही म्हणजे असं वाटते एक दिवस झोपायला मिळतं तर छान झोपून घ्यावं म्हणून. तर झोपून उठले आणि इतकं फ्रेश फील होत होतं आणि म्हटलं चला आता स्वयंपाक वगैरे करून घेते पटकन, त्यानंतर मग जे ग्रॉसरीचं आहे ते लावून घेईल म्हणून. तर त्यानंतर मग यांनी ना नॉनव्हेज आणलं आणि चिकन आणलं, आमच्याकडे चिकनच आवडते. तर म्हटलं मग इथे मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे चिकन हे भाजीसाठी. तर इथे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे सगळं घालून, मसाले वगैरे घालून, दही घालून मी छान मॅरिनेट करून ठेवलं. आणि ते हे जे आहे चिकन पकोडेसाठी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर आता इथे मी कांदे वगैरे छान म्हणजे कापून छान त्याचा मसाला तयार करून घेत आहे. त्यानंतर बघा हे कांदे मी बारीक करून म्हणजे तळून घेतलं आणि हे जे तळलेले कांदे आहे ते भाजीचं मॅरिनेशन तयार केलेलं आहे त्याच्यात घालणार आहे. आणि हे जे कांदे फ्राय करत आहे ते मसाल्यासाठी होऊन जाईल. तर हे बघा फ्राय करून ठेवलेले आहे. आणि तर त्यानंतर ना छान मसाला तयार केला आणि भाजी फोडणी घातलेली आहे इथे मी.
आणि आता इथे प चिकन पकोडे बनवत आहे. चिकन पकोडे करण्याकरिता ना मी चिकनला मॅरिनेट केलं, दही वगैरे घालून, अद्रक लसूणची पेस्ट घालून, त्याच्यामध्ये थोडंसं मी कॉर्नफ्लॉवर घातला, हलकासं थोडंसं अगदी म मैदा घातला त्यामध्ये आणि जे अंडा असतो तो अंडा मी थोडंसं जे व्हाईट असतं ते अंड्याचं ते पण घातलं होतं. आणि या प्रकारे मी छान पकोडे तयार करून घेतले आणि थोडासा हलकासा सोडा घातला मी यामध्ये. सोडा घातल्याने पण माहिती आहे का छान आतमधनं छान होऊन जातं. तर इथे पकोडे तळ तळून घेत आहे. आणि आजकाल ना माझ्या मुलीनं चिकनची भाजी वगैरे खातात, पण असं ते पीस वगैरे खात नाही त्यातले भाजीतले वगैरे जास्त, त्यामुळेच मी इथे पकोडे करते. आणि पकोडे बनवले त्याच्यानंतर त्यावर जो मॅ मा मॅजिक मसाला असतो मॅगीचा तो टाकते थोडासा, तर ती आवडीने खाऊन घेते. त्यामुळेच मग मी पकोडे करते. आणि ही भाजीसुद्धा माझी इथे छान मस्त तयार झालेली आहे. बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि सिम्पलच्या पद्धतीने ही भाजी मला टेस्टी झाली होती ही भाजी. मी तर नाही खाल्ली, पण हजबंड म्हणाले की खूप छान झाली होती. त्यानंतर बिग बॉस पाहिलं आणि वाजले आहे अकरा. आणि त्यानंतर ना पूर्ण किचन साफ केलं आणि काही कंटेनर पण घासायचे होते ते सुद्धा वॉश करून ठेवले आणि भांडीसुद्धा वॉश करून ठेवलेली आहे. आणि किराणा जो लावायचा आहे तो राहून गेलेला आहे, नाही लावलेला आहे, कारण हे सगळं करतपर्यंत ना वेळ झाला. आणि त्यानंतर मग बिग बॉसच बघितला, तर त्यानंतर भांडे वॉश केले आणि म्हटलं जाऊ दे आजचं इथेच संपवते काम आणि जो किराणा लावण्याचं काम आहे ते उद्या वगैरे कर. तर आजच्या या ब्लॉगला इथेच एंड करते. व्हिडिओतला काहीही आवडलं असेल तर एक लाईक करा. Bye bye.